मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
14 तारखेला मेसेज आला की माझ्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले, म्हणून दर महिन्याला मला 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याबद्दल मिळणार आहे. त्याबद्दल मी शासनाचे खूप खूप आभारी आहे.
मला ऑगस्टच्या 15 तारखेला पैसे आलेले आहे अकाउंटमध्ये आणि त्याच्यामुळे मी जास्त नाही पण थोडी बहुत तरी माझ्या घरामध्ये मदत होणार, त्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आम्ही फॉर्म भरला होता. त्या योजनेचे आम्हाला पैसे मिळाले, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. 14 तारखेला सायंकाळी 6 वाजता पैसे मॅसेज आला. मॅसेज वाचून आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही इकडे तिकडे फोन करायला लागलो आणि मग माझ्या मैत्रिणींना पण फोन केला मी, त्यांनी पण मला केला आणि 3000 2 महिन्याचे पैसे जमा झाले म्हणून आम्हाला खूपच त्याचा आनंद झाला.